साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख पदभरतीबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने काही मार्गदर्शनात्मक सूचना दिलेल्या आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय केंद्रप्रमुख पदभरतीसाठी महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केंद्रप्रमुख पदभरतीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासनाचे निर्णय, शासनाचे परिपत्रक जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया ती प्रस्तावना. संदर्भ क्रमांक सात येथील शासन निर्णयान्वये केंद्रीय प्राथमिक शाळा केंद्र केंद्रप्रमुख या व्यवस्थेची पुनर्रचना करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली आहे. केंद्रप्रमुख या पदास आता समूह साधन केंद्र समन्वयक असे संबोधण्यात येते. सदर शासन निर्णयात असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे की केवळ पदनामात बदल झाला असल्याने केंद्रप्रमुख पदासाठी निश्चित करण्यात आलेली अर्हता व नेमणुकीची कार्यपद्धती समूह साधन केंद्र समन्वयक या पदास जशास तशी लागू राहील. संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेन्वये समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख या पदासाठीची अर्हता व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक आठ येथील शासन निर्णयान्वये समूह साधन केंद्र समन्वयक या संवर्गातील पदे दिव्यांगाच्या विशिष्ट प्रवर्गासाठी सुनिश्चित करण्यात आलेली आहेत. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमध्ये मिळून या संवर्गातील चार हजार आठशे साठ पदे मंजूर आहेत. या संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्यासाठी मार्गदर्शनात्मक सूचना निर्गमित करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. त्या अनुषंगाने आपण जाणून घेऊया शासन निर्णय काय आहे तो. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या संवर्गातील पदे संदर्भ क्रमांक सहा येथील अधिसूचनेनुसार पदोन्नती व मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गांनी पन्नास पन्नास या प्रमाणात भरावयाची आहेत. या अनुषंगाने सदर पदे भरण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी.
पदभरतीचे प्रमाण. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख हे पद त्या त्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पद आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेत मंजूर असलेल्या एकूण पदांपैकी पन्नास टक्के पदे पदोन्नतीसाठी व पन्नास टक्के पदे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उपलब्ध होतील. एखाद्या जिल्हा परिषदेत मंजूर पदसंख्या विषम असल्यास अधिकचे एक पद पदोन्नतीच्या कोट्यात उपलब्ध होईल. पदभरतीचे मार्ग. अ. पदोन्नती. समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख या पदावर पदोन्नतीसाठी जिल्हा परिषदेतील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक असे दोन निम्न संवर्ग निश्चित करण्यात आले आहेत. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षापेक्षा कमी नसेल इतकी अखंड नियमित सेवा अशी अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांमधून ज्येष्ठतेनुसार योग्य व्यक्तीची पदोन्नतीने समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावर नियुक्ती करावयाची आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर नियुक्ती झाल्याच्या दिनांकापासून सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाईल. काही प्रकरणात प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर सहा वर्षे कालावधीची सेवा पूर्ण होण्यापूर्वीच मुख्याध्यापक प्राथमिक या पदावर पदोन्नती झाली असण्याची शक्यता आहे. अशा प्रकरणात दोन्ही पदांवर केलेल्या सेवेची एकत्रित परिगणना करण्यात यावी. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर उमेदवाराची शिक्षणसेवक म्हणून नियुक्ती झाली असल्यास हा कालावधी देखील सहा वर्षे कालावधीच्या परिगणनेसाठी ग्राह्य धरण्यात यावा. सद्यस्थितीत पदोन्नतीत सामाजिक आरक्षण लागू नाही. तथापि संदर्भ क्रमांक चार व पाच येथील तरतुदीनुसार दिव्यांगासाठीचे समांतर आरक्षण लागू आहे. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी पदोन्नतीच्या कोट्यातील पन्नास टक्के पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. पदोन्नतीच्या कोट्यातील रिक्त असलेल्या पदांपैकी चार टक्के पदे दिव्यांगासाठी आरक्षित करण्यात यावीत. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदावरील नियुक्तीसाठी संदर्भ क्रमांक आठ अन्वये दिव्यांगाचे विशिष्ट प्रवर्ग सुनिश्चित करण्यात आले आहेत. ही बाब विचारात घेऊन आरक्षण निश्चिती करण्यात यावी. दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात संदर्भ क्रमांक चार व पाच येथील शासन निर्णयातील तरतुदींची काटेकोर अंमलबजावणी होईल याची दक्षता घेण्यात यावी. दिव्यांग व्यक्तीच्या प्रमाणपत्राबाबत संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील तरतुदीनुसार कार्यवाही करावी.
पदोन्नतीबाबतच्या ज्या सर्वसाधारण तरतुदी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयात नमूद आहेत त्या सद्यस्थितीत लागू राहतील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा. समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख या पदांवर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे नियुक्तीसाठी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक व प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवार पात्र आहेत. तथापि प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या संवर्गातील उमेदवारांनी प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावरील नियुक्तीसाठीची आवश्यक अर्हता धारण केली असली पाहिजे. उपरोक्त दोन्ही संवर्गातील उमेदवारांनी त्या त्या पदावर किमान सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षणसेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात यावी. पदभरती वर्षाच्या एक जानेवारी रोजी सहा वर्ष कालावधीची सेवा पूर्ण होणे आवश्यक राहील. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा ही एक प्रकारची पदोन्नती असल्याने यास सामाजिक आरक्षण लागू राहणार नाही. तथापि दिव्यांगाचे समांतर आरक्षण लागू असल्याने वर नमूद केल्याप्रमाणे या संदर्भात कार्यवाही करण्यात यावी. हे आरक्षण निश्चित करण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील पन्नास टक्के पदे ही एकूण मंजूर पदसंख्या मानण्यात यावी. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आलेला अभ्यासक्रम सदर परीक्षेसाठी लागू राहील. सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता आगामी परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. या उमेदवारांसाठी वय, अर्हता इत्यादी बाबतीत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठीची सोय उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व जिल्हा परिषदांनी त्यांच्या आस्थापनेवरील मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या कोट्यातील रिक्त पदांची संख्या दिव्यांग आरक्षणाच्या तपशिलासह शिक्षण संचालक प्राथमिक यांना या शासन निर्णयाच्या दिनांकापासून आठ दिवसात कळवावी. प्राप्त झालेली जिल्हानिहाय माहिती शिक्षण संचालक प्राथमिक यांनी त्यानंतर चार दिवसात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवावी. या अनुषंगाने आवश्यक ती घोषणा, अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तात्काळ निर्गमित करावी. त्याचप्रमाणे शक्य तितक्या लवकर परीक्षेचे आयोजन करावे.
परीक्षा कशा प्रकारे घ्यावी याबाबतचा निर्णय शासनाच्या मान्यतेने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घ्यावा. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आस्थापनेवरील पदांसाठी राज्य स्तरावर एकत्र मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा घेण्यात येणार असली तरी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेच्या सेवेत आहे त्याच जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख या पदासाठी दावा करू शकेल. त्या उमेदवारास स्वतःच्या जिल्हा परिषदेच्या आस्थापनेवरील पदेच नियुक्तीसाठी उपलब्ध असतील. त्यामुळे जिल्हानिहाय स्वतंत्र गुणवत्ता यादी व निवड यादी जाहीर केली जाईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून आपण तो सांकेतांकाच्या साह्यानं पाहू शकता. केंद्रप्रमुख पदभरतीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.